दिसतो. म्हणलं वैजापूरला राहून जर काम होत असेल तर मुंबईला जाऊन फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये राहण्यापेक्षा इथं मी काम करतोय. मुंबईला का जायचंय, कशासाठी जायचंय? या ठिकाणी जर फोनवर काम होत असेल, मी पंधरा दिवसामधून फक्त दोन दिवस मुंबईचे करतो, आठवड्याला जात नाही. बाकीच्या लोकांसारखं कॅबिनेट कॅबिनेट म्हणत नाही. जेवढं काम करणं शक्य आहे तेवढं काम करण्याची प्रामाणिक भूमिका त्या ठिकाणी माझ्यासारखीच राहिली. तुम्ही नांदगाव पासून सुरुवात करा, मी सर्व युवकांना सांगणार आहे. नांदगाव पासून फक्त परसोड्यापर्यंत जा, कोणता रस्ता ईश्वर भाऊ कसा जोडला हे तरी तुम्ही पहा. मला जरूळ गावच्या बऱ्याच शेतकऱ्यांनी सांगितलं, जरूळ ते चांडगाव दादा हा रस्ता कधी होऊ शकला असता? कधीच नाही. जरूळ ते वीट भट्टी दीपक भाऊची कधी रस्ता होऊ शकला असता? कधीच नाही. आणि म्हणून एक एक जोडण्याचं काम त्या ठिकाणी प्रामुख्याने त्या ठिकाणी केलं. काका काही कामं माझ्याकडून बाकी आहे, परंतु अजून माझ्याकडे सहा महिने दोन तीन षटकार मारून टाकणार आहे. अजून सहा महिने माझ्या हातामध्ये, एक बजेट आपल्या हातामध्ये, जून मध्ये जुलै मध्ये जे बजेट येईल पुरवणी ती अजून आपल्या हातामध्ये. आणि म्हणून तुम्ही ज्या प्रास्ताविक मध्ये दोन तीन गोष्टीचा उल्लेख केला, तुम्ही सांगितलं काका का या ठिकाणी जानेफळ, नारळा, महादेवचं मंदिर तुम्ही विसरले, मी नाही विसरलो, कारण महिला इकडे बसलेल्या आहे, सरपंच ताई बसलेले आहे. तुम्ही चेअरमन म्हणून काम सांगितलं, सरपंच ताई आता तिकडून महादेवचं मंदिर कोणावत आहे, बरोबर आहे. आणि म्हणून हे निश्चित अजून सहा महिन्याच्या काळामध्ये त्या ठिकाणी आपल्याला पूर्ण करायचं आहे. आणि आता तर एक वैजापूर शहरामध्ये घटना घडायला लागली, एकशे पंचवीस कोटी रुपये वैजापूर शहरामध्ये आपण दिले, एकशे पंचवीस कोटी. आता कोणत्याही गल्ली बोळातून कॉलनीमधून पहिलं तरी असं व्हायचं का कुणीतरी सात आठ माणसं यायचे आणि काम सांगायचे. आता प्रत्येकाला रमेश बोरनारे घरचा आमदार वाटायला लागला. प्रत्येकाला वैजापूरमधून कॉलनीच्या कॉलनी महिला येऊन थांबतात, बोरनारे सर आमचा रस्ता करा, बोरनारे सर आमचं महादेव मंदिर करा. किती महादेव मंदिर बांधले काका? आठ महादेव मंदिर बांधले, आठ. त्यांच्यामुळं, महिलांमुळं. आता तुम्ही कोणते मंदिर बांधायचे ते तुम्ही ठरवा, परंतु महिला मला सांगताय का महादेवचे मंदिर त्या ठिकाणी झाले पाहिजे. शहरामध्ये आठ महादेवचे मंदिर बांधून पूर्ण केले. शहरामध्ये गल्ली तिथं डांबरीकरण, गल्ली तिथे कॉन्क्रिटीकरण. मंगल कार्यालयाचा विचार जर केला तर आज ग्रामीण भागाच्या एखाद्या शेतकऱ्याला वाटलं का मंगल कार्यालय घ्यावं तर त्या ठिकाणी स्वर्गीय आर एम वाणी साहेबांची इच्छा होती का आमच्या शेतकरी कुटुंबातल्या माणसाला कमी रकमेत मंगल कार्यालय मिळालं पाहिजे. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज मंगल कार्यालय होतं, पाच हजार दिले की मंगल कार्यालय मिळायचं. स्वर्गीय रामराव नाना नाट्यगृह होतं, दोन हजार रुपये जर दिले तर मंगल कार्यालय मिळायचं. स्वर्गीय रामराव नाना मंगल कार्यालय होतं, हजार रुपये दिले तर मंगल कार्यालय मिळायचं. अण्णाभाऊ साठे मंगल कार्यालय होतं. परंतु आज वैजापूर शहरामध्ये एकही मंगल कार्यालय राहिलं नाही. आपण सर्व मंगल कार्यालय नवीन बांधून देण्याची भूमिका घेतली. आज तुम्ही जर पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराज मंगल कार्यालय अडीच कोटी रुपये आपण दिले. स्मशानभूमी असू द्या, वैजापूर शहरामध्ये एकशे पंचवीस कोटी रुपये देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आणि म्हणून आपल्याला विनंती करणार आहे का आम्ही जे पोटतिडकीने बोलतोय तो विकासासाठी बोलतोय आणि समोरचा माणूस फक्त सत्ता मिळवण्यासाठी बोलतोय. वीस वर्ष खासदार राहिला, काही करू शकला नाही, मग आता म्हातारपणी काय करणार? बरोबर आहे का नाही? आणि म्हणून मी आपल्याला हात जोडून विनंती करणार आहे का जर साडेचार वर्षामध्ये बिलोणी आणि बिलोणीच्या परिसरामध्ये आमदार म्हणून मी चांगलं काम जर केलं असेल, नारायणाच्या परिसरामध्ये चांगलं काम केलं असेल, जरूरच्या परिसरामध्ये चांगलं काम केलं असेल, लाखाच्या परिसरामध्ये चांगलं काम केलं असेल, तर आपण धनुष्यबाणाला म्हणजे भुमरे साहेबांना त्या ठिकाणी मतदान करावं या ठिकाणी आपल्याला विनंती करतोय. या ठिकाणी आचारसंहिता आहे म्हणून मी काही गोष्टी बोललो नाही, फक्त तुमच्या रस्त्याच्या दोन गोष्टी मी बोललो आहे ना. तुमचा नारळाचा रस्ता आहे, तुमचा जानेफळचा रस्ता आहे, परंतु आता काकांनी आणखीन चिठ्ठी दिली, मन्याड माझं स्वप्न आहे, माझी वचनपूर्ती आहे. मी तुम्ही त्यावेळेस माझी वचनपूर्ती काढा काका. मी पहिलं स्वप्न ठेवलं होतं का रामकृष्ण गोदावरीचं कर्ज माफ करणार आहे, तुम्ही काढा. माझं दुसरं स्वप्न होतं, वचन होतं का मी कारखाना चालू करणार आहे. विनायक कारखाना चालू करण्यामध्ये थोडं अपयश आलं, परंतु लगेच निर्णय बदलावला आणि साखर कारखाना पंचगंगा चालू झाला. माझं तिसरं स्वप्न आहे चांदेश्वरी आणि मन्याड. काय व्हायचं आता होईल, सहा महिने बाकी, षटकार मारणार आहे, बरोबर आहे. माझं चौथं स्वप्न होतं नारंगी सारंगीला पालखेडचं डाव्या कालव्याचं पाणी येणार आहे. मोहन भाऊ किती काम झालं? सत्तर टक्के काम झालं. पालखेडच्या धरणाचं पाणी नारंगी सारंगीला आलं पाहिजे, सत्तर टक्के काम केलं. अडोतीस कोटी रुपये आणले आपण, अडोतीस कोटी रुपये. आणि माझं पाचवं स्वप्न होतं एम I D C चालू झाली पाहिजे, है ना. दोन गावाचा निकाल.